श्री विठ्ठल श्री तुकोबाराय. <clears throat> मंडळी, व्हिडिओ आवडल्यास सदस्यत्व घ्यायला विसरू नका. राम राम. तुकाराम महाराज 11व्या क्रमांकाच्या अभंगामध्ये सांगतात, <clears throat> Shri Vitthal Shri Tukobaraya. <clears throat> अवगुणाचे हाती हाती, अवगुणाचे हाती आहे अवघी फजिती, नाही पात्रा सवे चाड आय, नाही पात्रा सवे चाड, प्रमाण ते फिके गोड, 20 तांब्या वाटी वाटी, 20 तांब्या वाटी भरली लावू नये होटी, भरली लावू नये होटी होटी, नाही पात्रा सवे चाड चाड, नाही पात्रा सवे चाड, प्रमाण ते फिके गोड, नाही पात्रा सवे चाड चाड, नाही पात्रा सवे चाड. तुका म्हणे भावा, तुका म्हणे भावा, तुका म्हणे भावा, शुद्ध बरा सोंगवाव, शुद्ध बरा सोंगवाव सोंगवाव, शुद्धा बरा सोंगवाव, नाही पात्रा सवे चाड, नाही पात्रा सवे चाड, प्रमाण ते फिके गोड, प्रमाण ते फिके गोड, फिके गोड, फिके गोड, नाही पात्रा सवे चाड चाड, नाही पात्रा सवे चाड. <clears throat> Tukaram Maharaj या अभंगामध्ये सांगतात की ज्याच्या ठिकाणी अवगुण आहे, अवगुणाची हाती, ज्याच्या ठिकाणी अवगुण आहे महाराज, त्याची अवघी झाली फजिती. आता आपण आपल्या जीवनातलं उदाहरण घ्या. जर माणूस व्यसनाधीन झाला, आणि व्यसनाधीन झाल्यानंतर त्याचा विचार करा. ज्या टायमाला इंदुरकर महाराज सांगतात, दारूच्या दुकानात जातो, तोंड झटकीत झटकीत बाहेर येतो, आता नाही पिणार, आता नाही घेणार असा म्हणतो आणि बाहेर येतो. आणि घरी आल्यानंतर थोडी निशा कमी झाली, पुन्हा दारूच्या दुकानात जातो, तोंड झटकीतो, नाही घेणार, नाही घेणार. पण तुम्ही सांगा त्याला, जर अक्कल हा गुण असता, तुकाराम महाराजांनी सांगितलं अवगुणाची हाती. आता दारू पिणं, गुटखा खाणं, गुटखा खाऊन तोंड सडतं महाराज, नाही खाणार नाही खाणार, त्याच्या तारं निघते बारीक बारीक, ते त्याच्या तोंडामध्ये घुसतात आणि त्याने कॅन्सर होतो. असे कित्येक लोक महाराज त्या पुड्या खाऊन, तंबाखू खाऊन कॅन्सरने गतप्राण झाले, पुन्हा मागे नाही आले. तरी त्यांना समजत नाही महाराज. कळतं पण वळत नाही, वळतं पण कळत नाही, असं कळतं वळत नाही आणि वळतही नाही आणि कळतही नाही, असे चार प्रकारे. कळतं आणि वळतं, कळतही नाही वळतही नाही, कळतं वळत नाही, वळतं कळत नाही, असे चार प्रकार मनुष्याचे आहे. आणि <clears throat> तरी माणसाला देवाने बुद्धी दिली, मन दिलं, इंद्रिय दिलं, हात पाय कान सर्व इंद्रिय महाराज बुद्धी दिली, बुद्धीचा थोडा वापर करायचा. तुकाराम महाराज सांगतात अवगुणाची हाती. आता अवगुण म्हणजे कोणता आहे तो माणसाला समजायला पाहिजे. बुद्धीचा वापर करायचा. पाऊल टाकला, पुढं काटा आहे, घुसन बुवा आपल्याला, असा विचार करायचा. पाऊल टाकताना विचार करायचा की आपण पाऊल कुठे टाकतो. घाणीत पडला दुर्गंधी येईल. आणि जर चांगलं बुद्धीच्या ठिकाणी चांगला मार्ग धरला, <clears throat> तुकाराम महाराज सांगता, नाम घेता वाया गेला ऐसा कोणी ऐकिला. काहीच करायची गरज नाही, फक्त रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी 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 जय जय रामकृष्ण हरी जय जय राम. सारे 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 गम प प प प प प प धनी सा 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 रे.
हाय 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 रामकृष्ण हरी. तेव्हा माणसाने बुद्धीचा वापर करावा आणि वाईट अवगुणापासून दूर राहावं. दारू पिणं, गांजा पिणं, गुटखा खाणं अशी अनेक व्यसने महाराज शरीराला अपायकारक आहे. आणि शरीराला अपायकारक असून त्याच्यावर सूचना लिहिलेली असते. दारूच्या बाटलीवर पहा सूचना लिहिलेली, तंबाखूच्या पुडीवर पहा सूचना लिहिलेली आहे, ये खाना धोकेदायक है और इससे कॅन्सर होता है, असं लिहिलं असून सुद्धा तुम्ही तिथंच जाता. अरे काय म्हणा, तुम्हाला डोकं आहे का? डोकं आहे का तुमचं खोकं आहे? तुम्हाला डोकंच नाही, तुम्हाला खोकं आहे तुमचा. आता एखादा निर्व्यसनी माणूस महाराज, फक्त माणसांना व्यसन कशाचं करावं? अरे त्याला निशा आली तर त्याची एका घंट्यात उतरण, 2 घंट्यात उतरण, 4 घंट्यात उतरण, परंतु हरिनामाची अशी निशा आहे महाराज, एकदा का हरिनामाची निशा चढली की त्याला महाराज कशाचीच कमी नाही. तो त्याच्या आनंदात असतो. शेतकरी असला वखर हाणताना रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी हरी जय जय रामकृष्ण हरी असा महाराज राग गातो आणि देवाला आळवितो. परंतु जो व्यसनाधीन माणूस आहे तो कशाला आळवितो? त्याच्या डोक्यात आता संध्याकाळी 100 रुपये कुठून आणायची, उद्या पुडी घ्यायची 10 रुपये कुठून आणायची, त्याच्या डोक्यात तो विचार. आणि जो माणूस हरिनामामध्ये रंगला त्याला महाराज मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आली या आघात निवाराया, त्याला चिंताच नाही. तो भगवंत मागे पुढे त्याचा सांभाळ करतो. आणि तुकाराम महाराजांचं उदाहरण घ्या. मिरच्याचे पैसे देवाने घरी आणून दिले, देवाला त्या तुकाराम महाराजांच्या पोटाची चिंता महाराज. अरे जिजाबाई लग्नाला निघाली, कपडे नाही घालायला, परंतु तुकाराम महाराजांचा कायवारी भगवंताने कपडे आणून द्यावे. देवाचा लेकरांचा मामा व्हावा, तुकाराम महाराजांचा मेहुणा, जिजाबाईचा भाऊ व्हावा. काय महाराज अधिकार, असा अधिकार कमवता आला पाहिजे माणसाला. दुसरं काहीच करू नका जीवनात येऊन कर्म हे सत्य करा, सत्य ते करावे कर्म. कर्मा हे सत्य केल्यानंतर, चांगले कर्म केल्यानंतर महाराज चांगलंच फळ मिळणार. गहू पेरले गहू चुकणार, बाजरी पेरली बाजरी चुकणार, <clears throat> बाबळीच्या शेंगाचं बी लावलं ती बाभळच उगणार, लिंबाचं झाड लावलं ते लिंबच राहणार. महाराज लिंब हा उन्हाळ्यात सुद्धा हिरवागार, त्याला का देवानं पाणी घातलं का? पाणीच घातलं देवानं असं म्हणून चाला, कारण की त्याने सर्वस्व आपलं देवाला वाहून टाकलेलं आहे.
अशी जीवजंतू जळीस्थळी भरला, रिता ठाव कोठी नाही उरला, असं महाराज त्या भगवंताचं तुम्ही गुणाचं किती वर्णन केलं तरी ते संपणार नाही. आपली वाणीसुद्धा त्यापुढे फिकी, सरस्वतीची वाणी फिकी पडेल. एका करंगुळीवर त्याने गोवर्धन पर्वत धारण केला तरी तुमचे डोळे उघडू नये, तरी लोकांचे डोळे उघडू नये. म्हातारे म्हणते आम्ही काठी लावली त्यामुळं हा पर्वत उभा आहे. मग देवानं सांगितलं थोडी कणगुळी खाली करू का? देवान नुसतं असं थोडं कांड खाली केलं, महाराज तो पर्वत खाली आला, काठ्या मोडून गेल्या. अरे त्याने सांगितलं देवा देवा धाव म्हणे, तूच आहे म्हणे. तेव्हा काही म्हाताऱ्या डांगऱ्याला कळालं, परंतु काहीला अजून कळालं नाही. अजून उठले की त्यांचे पाय त्या दारूच्या दुकानात, गांजाच्या दुकानात, गुटख्याच्या पुडीच्या दुकानात. आता सरकारचं धोरण हे बंद व्हायला पाहिजे, कारण की हा जो छळ आहे अवगुणामुळं, तुकाराम महाराज सांगतात अवगुणाची हाती अवघी झाली फजिती. या निशानिशामध्ये महाराज ते वाईट कर्म करतात आणि त्यामुळं हे भांडण तंटे सर्व काही विपरीत परिणाम विपरीत हे घडतात. ते कशामुळं फाशी घेणं, औषध पिऊन मरणं, हे सर्व जे गुण आहे ते अवगुणामुळं आणि निशामध्ये ते करतात. गांजाच्या निशात, दारूच्या निशात, घोटक्याच्या निशात त्यांना काहीच कळत नाही महाराज. त्यांची बुद्धी ही भ्रष्ट झालेली असते. कारण की राक्षस आणि देव, देवाने महाराज अमृत पिलं तर काय त्यांचं जीवन आहे, अमृत पिऊन ते मस्त जगतात, हरिहरी करतात. परंतु जे राक्षस आहे ते त्यांना त्रास देतात. दारूचा घट निघाला, दारूचा घट घेऊन पळायला लागले, अमृताचा घट घेऊन पळायला लागले. पहा मग त्यांच्यामध्ये शांती आहे का, बुद्धी आहे का? देवांनी बुद्धीचा वापर केला, तसं आपण बुद्धीचा वापर करावा. जीवनात आल्यानंतर जीवन हे कसं जगायचं हे आपल्या हातात आहे. भगवंताने आपल्याला आपला देह आपल्याला मिळाला आणि फुकट मिळाला महाराज, त्याने काही मोबदला घेतला नाही, काहीच नाही. आता पाऊस पडतो, आता जे येडे लोक आहे ते म्हणते निसर्गाचा नियम आहे. अरे निसर्गाचा नियम आहे, त्यानं जर नियम थांबिला तर काय पेशीन? पाणी भेटन का तुला प्यायला? एक महिना जर एक मिनटं जर वारं बंद झालं तर आपल्या जीवाची लही लही होते आणि आपल्याला मरतो की काय असं वाटतं, घालमेल होती. आणि जर पाऊस 4 महिनेच पडत नाही उन्हाळ्याचा तर महाराज सर्व जीवजंतू तळमळ करतात, पाण्यासाठी सगळा हाहाकार होतो. तरी मधात मधात कशासाठी पडतो? जीवजंतूसाठी. या झाडाझुडपांना पाणी मिळावं म्हणून उन्हाळ्यातसुद्धा पाणी पडतो. हा निसर्गाचा नियम नाही, त्याला कळतं. जळी स्थळी भरला, रिता ठाव कोठी नाही उरला, त्याने जीव टाकला महाराज, त्या जीवा त्याला अन्न देण्याचं काम त्याचं आहे.
सांभाळ करण्याचं काम त्याचं आहे. एखाद्या मायबापाला 5 मुलं आहे, परंतु 5 गुणाचे 5 असले, सांभाळ करावाच लागतो. आणि नंतर मोठाले झाले की जा मग त्यांच्या त्यांच्या मार्गाला. जसे कर्म करसाल तसं फळ भोगसाल. वाईट कर्म केले वाईट फळ, चांगले कर्म केले चांगले फळ. एखादा सद्गुणी मुलगा झाला तर महाराज मायबापाला आनंद, तो आनंदित. काहीच करू नका, धन कमवू नका, कोणाच्या लबाड्या करू नका. याच्या मुंडकं त्याच्या डोक्यात, त्याची मुंडकं मोडायचं, याचं मुंडकं मोडायचं आणि आपलं मुंडकं शाबूत करायचं. ज्याच्या डोक्यातली टोपी त्याच्या डोक्यात, त्याच्या डोक्यातली टोपी त्याच्या डोक्यात, असं काहीच करू नका. फक्त आपलं खायापुरतं असलं त्याच्यात आनंद मानायचा आणि ठेविले आनंद ते तैसेची राहावी, चित्ती असू द्यावी समाधान, दुसरं काहीच करायचं नाही. त्याकरता माणसाने तुकाराम महाराजांनी यामध्ये सांगितलं की अवगुणाच्या हाती आहे अवघीच फजिती. त्याकरता अवगुण सोडून द्या, चांगला गुण धारण करा, चांगल्या माणसाची संगत करा, व्यसनापासून दूर राहा. हीच कळकळीची तुम्हाला विनंती आहे. भगवंत तुमच्यासाठी कुठं उभा आहे, तुम्ही फक्त त्याला त्याचं नामस्मरण घ्या आणि त्याचे पाय ह्या हृदयास धारण करा. तुकाराम महाराजांची जसे वागले तसं आपण वागा, एकनाथ महाराज जसे वागले तसं आपण वागा, कशाचीच कमी पडणार नाही. काहीच तुम्हाला धन कमायची गरज नाही, काही नाही, आपोआप येतं महाराज. आपण म्हणतो देनेवाला आहे तो छप्पर फाडके देत आहे, तसं धाऱ्यातून पडतं. काही तुम्ही चिंता करू नका, फक्त चांगले कर्म करा. तुम्ही म्हणसा दे रे हरीम पलंगावर, असं नाही जमणार. तुमचे जे कर्म आहे ते काम धंदा ते चालू ठेवा, शरीर चांगलं राहतं, शरीर स्वस्थ चांगलं राहतं. आणि जर तुम्ही आळशी बांधलात तर महाराज शरीर स्वस्थ बिघडतं. नुसतं बसून बसून दे रे हरीम पलंगावरी हे सुद्धा जमणार नाही. त्याकरता देवाची भक्ती करा. तुकाराम महाराजांनी सांगितलं, अवगुणाची हाती अवघी आहे अवघीच फजिती, नाही पात्रा सवे चाड प्रमाण ते फिके गोड. अरे तुला देह दिला लाख मोलाचा, परंतु तो वाईट मार्गाने वाया घातला आणि देवाने जीव टाकून दिला आणि त्याचे कर्म त्याला त्याच्या संग दिले. फेडीत राय, जसे कर्म करशील तसे फेडीत राय. पूर्वजन्माचे काही ह्या जन्माचे, परंतु बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, जळतील पापी जन्मांतरीचे. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. म्हणजे आपण आपला भाव देव पाहतो, भाव त्याकरता देवाचं नाव घ्या. अनेक लोक तरुण गेले, देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तेचारी साधियेल्या. आसोनी संसारी जिव्हा वेगू करी, कशाचा नामाचा देवाच्या. आणि ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. द्वारकेचा राणा महाराज पांडवांनी त्याला सर्वस्व वाहून दिलं, त्यांनी कशाची चिंता केली नाही, परंतु देवाने त्यांचा सांभाळ केला. रानावनातून भटकून आले तरी काटा मोडला नाही. आणि नंतर सुद्धा ज्ञानेश्वर महाराज ते देव अवतारीच होते, त्यांनी सुद्धा काय कर्तृत्व केलं त्याच्याकडे लक्ष द्या आणि आपलं जीवन परमार्थामध्ये घालवा, कशाची कमी पडणार नाही. आणि तुम्हाला देवाकडे मागायची काहीच गरज नाही, देवाला सर्व कळतं. आपला भाव शुद्ध पाहिजे. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. शुद्ध भाव जर असला तर महाराज भगवंत धावून येतो. तुम्हाला काहीच मागायची गरज नाही, त्याला आपोआप सर्व कळतं. तेव्हा भगवंताचा नामस्मरण करा, यामध्ये तुम्हाला कशाची कमी पडणार नाही. 20 तांब्या वाटी भर रत्नी लावू नये होटी. पहा तुकाराम महाराज म्हणतात 20 तांब्यात भरलेलं आहे आणि तेच जर तुम्ही पिऊन घेतलं म्हणजे वाईट कर्म, वाईट कर्म तुम्ही पियत राहता पियत राहता पियत राहता, मग ते वाईटच उलटे येत्या. आणि चांगलं कर्म पियत राहिले तर महाराज चांगलं झाल्याशिवाय राहणार नाही, चांगलं फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. तुका म्हणे भाव शुद्ध बरा सोंग वाव. मागच्याच ओळीमध्ये झालं की तुकाराम महाराज म्हणतात की आपला भाव शुद्ध पाहिजे आणि शुद्ध बरा म्हणजे मनातून पाहिजे. आणि ते तुमचं सोंग घेतलं की मी असा, मी महाराज, मी महाराज, आणि इकडं मुंडके मोडाला दम नाही तुला, बांधकवाराला दम नाही, आणि सांगतो मी महाराज मी महाराज, दुसऱ्याची निंदा करायला दम नाही, जो चांगलं काम करतो त्यामध्ये वाईट बोलायला दम नाही. असा माणसाचा जन्म आहे महाराज. चांगलं बोललं आपण, दुसऱ्याला चांगलं बोललं, समोरचा माणूस आपल्याला चांगलं बोललं, आपण त्याला चांगलं म्हणलं तो आपल्याला चांगलं म्हणेल. पण आपली खोड त्याला नाव ठेवायचे, त्याला खुसून बोलायचं, अशी खोड असल्यामुळं महाराज त्याला त्याच्या पात्रात पाप पडतं. त्याकरता तुम्ही आता चांगले कर्म करा. जय जय राम. हॅलो.